त्याच त्या पद्धतीची पानकोबीची भाजी खाऊन तुम्हाला जर कंटाळा आला असेल, कोबीची भाजी जर तुम्हाला नकोशी वाटत असेल तर बनवा पानकोबीची अशा पद्धतीने भाजी, जी तुम्ही एकदा जर बनवली तर त्या भाजीपुढे नॉनव्हेजसुद्धा फिक्कं पडेल. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडा रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी स्पेशली पानकोबीची अशा प्रकारची भाजी घेऊन आली की जी तुम्ही कधी बनवली नसेल किंवा कधी पाहिली नसेल. तर चला पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी जी पानकोबी आहे ती अशा प्रकारे किसणीवर किसून अशा प्रकारे बारीक त्याचा किस करून घेतलेला आहे. किस केल्यानंतर स्वच्छ अशी ती कोबी आपण धुवून सुद्धा घेतलेली आहे. आता इथे आपल्याला अर्धा चम्मच ओवा घालायचा आहे, अर्धा चम्मच तिखट घालायचा आहे, अर्धा चम्मच हळद घालायची आहे, अर्धा चम्मच धनेपूड घालायचा आहे, अर्धा चम्मच मीठ घालायचं आहे, तेल घालायचं आहे आणि जेवढं याच्यामध्ये बसेल तेवढं आपल्याला इथे बेसन घालायचं आहे. तर आता सगळं हे साहित्य आपण अशा प्रकारे मिक्स करून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता, मी अशा प्रकारे हे सर्व काही साहित्य मिक्स करून घेत आहे. मी हे सगळं साहित्य अशा प्रकारे बघा मिक्स केल्यानंतर मला इथे बेसन पीठ थोडं कमी वाटत आहे, म्हणून मी थोडं आणखी बेसन पीठ इथे घालून घेणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, मी बेसन पीठ घालून घेतलेलं आहे आणि आणखी अशा प्रकारे मी याला मळून घेणार आहे आणि याचा एक गोळा तयार करून घेणार आहे. आज आपण जी कोबीची भाजी बनवत आहोत ती भाजी एवढी चविष्ट बनते की तुम्ही जर तुमच्याकडे एकदा बनवली ना तर वारंवार ही भाजी नक्कीच तुम्ही बनवाल किंवा तुमच्याकडचे तुम्हाला फोर्स करेल की कोबीची भाजी आपल्या घरी नक्की बनव. तर इथे बघू शकता, अशा प्रकारे मी याचा गोळा तयार करून घेतलेला आहे आणि आता याचे आपल्याला छोटे छोटे असे बॉल्स करून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता, मी ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे आपल्याला सगळ्या सारणाचे आपल्याला बॉल्स अशा प्रकारे करून घ्यायचे आहे. इथे तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे मी जे सारण आहे त्याचे सगळे बॉल्स जे आहे ते करून घेतलेले आहे. आता एकीकडे आपल्याला कढईमध्ये तेल छान असं कडक गरम होऊ द्यायचं आहे आणि तेल छान असं गरम झालं की आपले जे बॉल्स आहे ते आपल्याला पूर्णतः या तेलामध्ये अशा प्रकारे घालून घ्यायचे आहे. तेलामध्ये हे कोबीचे बॉल्स घातल्यानंतर आपल्याला एका साईडने हे कोबीचे बॉल्स जे आहे ते छान असे तेलामध्ये होऊ द्यायचे आहे, लगेच आपल्याला परतवायचे नाही. तर इथे बघू शकता, अगदी दोन तीन मिनटं मी याला असंच तेलामध्ये होऊ दिलेलं आहे आणि तेलामध्ये झाल्यानंतर आता याला मी परतवून घेणार आहे. तर बघू शकता इकडे आता हे छान असे बॉल्स आपले एका साईडने शिजून तयार आहे. आता याला अशा प्रकारे आपल्याला परतवून घ्यायचं आहे आणि छान असा गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला मोठ्या गॅसच्या पॉवरवरच हे जे बॉल्स आहे ते आपल्याला अशा प्रकारे तळून घ्यायचे आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, या प्रकारे आपले जे बॉल्स आहे ते तेलामध्ये छान असे तळून झालेले आहे. इकडे बॉल्स छान असे शिजलेले आहे. आता आपल्याला एका प्लेटमध्ये हे बॉल्स जे आहे ते पूर्णतः काढून घ्यायचे आहे. तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल, चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि या चॅनलला तुम्ही आधीच सबस्क्राईब केलं असेल तर तुमचे खूप खूप असे धन्यवाद. साईडनं असलेली बेल आयकॉनची बटनसुद्धा प्रेस करायला विसरू नका आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटत आहे कमेंट करून कळवायला विसरू नका. इथे बॉल्स छान असे तळून झालेले आहे. आता आपण या भाजीसाठी छान असा मसालासुद्धा करून घेऊया. इथे मसाल्यासाठी मी मोठा असा लांबट आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे आणि तसंच दोन ते तीन हिरव्या मिरच्यासुद्धा अशा लांबट अशा चिरून घेतलेल्या आहे.
तसेच खोबरं इथे मी बारीक करून घेतलेलं आहे आणि शेंगदाणेसुद्धा मी इथे क टाकून घेणार आहे. हे जे सगळं साहित्य आहे हे सगळं साहित्य टाकल्यानंतर आता आपल्याला याच्यावर थोडं तेल घालायचं आहे आणि तेल घातल्यानंतर आपल्याला हा जो मसाला आहे किंवा हे जे साहित्य आहे ते सगळं छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. इथे मी तवा गरम करायला ठेवला होता, तवा छान असा गरम इथे झालेला आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला अशा प्रकारे चमच्याने अरतून परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला जो मसाला आहे तो छान असा शिजला जाईल. तुम्ही याच्या आधी अशा प्रकारे कोबीची भाजी कधी बनवली का? मला कमेंट करून कळवायला विसरू नका. मी या प्रकारे सगळा जो मसाला आहे किंवा सगळं जे साहित्य आहे ते छान असं भाजून घेतलेलं आहे आणि नंतर याला छान असं थंड होऊ दिलं आहे. थंड झाल्यानंतर याचं मी छान असं वाटण तयार करून घेतलेलं आहे, जे आपण या भाजीमध्ये वापरणार आहोत. आता मी एका कढईमध्ये तेल असं गरम करायला ठेवलेलं आहे. तेल इथे छान गरम झालेलं आहे. थोडी मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की थोडं याच्यामध्ये आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं छान तडतडलं की त्याच्यामध्ये एक आपल्याला तेजपानसुद्धा घालून घ्यायचं आहे. आज आपण जी भाजी बनवणार आहोत ती भाजी खूपच चवीला चविष्ट बनते, म्हणून नक्की घरी एकदा ट्राय करा. इथे बघू शकता तेजपान, जिरं व मोहरी मी याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. ते छान असं झालं की त्याच्यामध्येच आपल्याला एक चम्मच लसण, जिरं व अद्रकाची पेस्ट याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. लसण, जिरं व अद्रकाची पेस्ट घातल्यानंतर आपल्याला तीसुद्धा छान अशी शिजू द्यायची आहे आणि नंतर लगेच आपल्याला जेव्हा आपण वाटण वाटलेलं होतं ते वाटणसुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. वाटण तेलामध्ये घातल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला त्याला परतवून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये छान असं झालं की लगेच आपल्याला दोन चम्मच तिखट, दीड चम्मच धनेपूड आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे. धनेपूड घातल्यानंतर अर्धा चम्मच आपल्याला हळद याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि आपल्याला दीड चम्मच एवढं मीठसुद्धा याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, तुम्ही मीठ तिथे कमी जास्त करू शकता. आता हे सगळं सम मसाले आपण याच्यामध्ये घातल्यानंतर आपल्याला चमच्याने याला अशा प्रकारे परतवून घ्यायचं आहे आणि आपल्याला ही फोडणी छान अशी होऊ द्यायची आहे. तेलामध्ये फोडणी छान अशी झाली की लगेचच आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे बारीक वाटून घेतलेला टमॅटो. तर इथे मी दोन टोमॅटोची अशी छान अशी प्युरी करून घेतलेली होती आणि तीसुद्धा आपण या फोडणीमध्ये अशा प्रकारे घालून घ्यायची आहे. टोमॅटोची प्युरी घातल्यानंतर आपल्याला चमच्याने त्याला परतवून घ्यायचं आहे, एक झाकण ठेवायचं आहे आणि हा मसाला आणि ही फोडणी छान आपल्याला याच्यामध्ये होऊ द्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता या प्रकारे आपली फोडणी जी आहे ती छान अशी झालेली आहे आणि याला तेलसुद्धा छान सुटलेलं आहे. फोडणी कशी झाली म्हणून ओळखायची असेल तर जेव्हा आपलं फोडणीला छान असं तेल सुटतं तेव्हा समजायचं की आपली फोडणी इथे झालेली आहे. गरम केलेलं पाणी आपल्याला याच्यामध्ये अशा प्रकारे सोडायचं आहे आणि याला छान अशी एक उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे आपल्याला थंड पाणी वापरायचं नाही, आपल्याला इथे गरमच पाणी वापरायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता छान अशी आपल्या फोडणीला उकळी आलेली आहे. आता जे आपण बॉल्स तयार केलेले होते ते बॉल्स आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहे आणि बॉल्स घातल्यानंतर सुद्धा आपल्याला एक उकळी या भाजीला सुटू द्यायची आहे. इकडे बघू शकता आपली भाजी किती छान अशी इथे तयार झालेली आहे. याचा कलरसुद्धा तुम्ही बघू शकता, अप्रतिम असा कलर या भाजीला आलेला आहे. तुम्ही याच्या आधी अशा प्रकारची भाजी केली का? मला कमेंट करून कळवायला विसरू नका. एक ते दोन छान अशा उकळ्या काढल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि इथे आपली छान अशी पानकोबीची भाजी तयार आहे. तुम्ही बघू शकता अप्रतिम इथे आपली भाजी झालेली आहे. आता आपण ही भाजी जी आहे त्याच्यावर थोडा कोथिंबीर अशा प्रकारे घालून घ्यायचा आहे. आता ही तुम्ही भाजी बघू शकता किती छान इथे भाजी आपली तयार आहे. भाकरीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता. जर घरी पाहुणे आले आणि काही चमचमीत भाजी बनवायची असेल तेव्हासुद्धा तुम्ही तुमच्याकडे अशा प्रकारे पानकोबीची भाजी नक्कीच बनवू शकता. आता एक प्लेट घ्यायची आहे आणि या प्लेटमध्ये अशा प्रकारे ही भाजी सर्व करायची आहे. तुम्ही बघू शकता कोणी म्हणणार नाही की ही भाजी तुम्ही पानकोबीची बनवलेली आहे. नक्की ट्राय करा. तर इथे बघू शकता मी एका प्लेटमध्ये अशा प्रकारे ही भाजी काढून घेतलेली आहे आणि याचा कलर बघा आणि ही भाजीसुद्धा बघा, कोणी म्हणणार का की ही पानकोबीची भाजी आहे म्हणून. नक्की ट्राय करा. पानकोबीची आजची ही भाजी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, एक कमेंट करा, एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.